आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. धन्यवाद. छत्रपती शिवराय, ज्या छत्रपती शिवराय राजे भोसलेंची संकल्पना होती की हे स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ही स्त्रीची इच्छा होती आणि ती इच्छा आज यांच्या माध्यमातून आणि आज पुन्हा छत्रपती शिवराय अवतरले असं म्हणायला हरकत नाही.
अशी कडकडाट मानाचा मुजरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा, सर्वच राष्ट्रपुरुषांना, सर्व राष्ट्रमातांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. उपस्थित असलेले सर्वच नागरिक हो आणि मतदार बंधू भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करा. त्या माणसामध्ये जी ताकद होती ना, त्याच्या एक एक टक्का जरी ताकद आपल्या अंगामध्ये आपण आणू शकलो ना, मला तुम्हाला खोटं नाही सांगत, स्वराज्य स्थापन करायला काहीच वेळ लागणार नाही, काहीच वेळ लागणार नाही. खैरे काना झाला, हा झंबड काना झाला, मग तर आता काय इम्तियाज यायचा आहे का निवडून? हा इम्तियाज यायचा आहे निवडून? काय मला कमाल वाटते. इम्तियाज म्हणतो मुसलमानो एकत्र हो जाओ. वा रे वा, कालपर्यंत झोपलेला होता ना, आता मुसलमानो एकत्र हो जाओ. ही कुणी कुठून आली माहिती आहे बोंब तुम्हाला? ही आली खैऱ्याच्या घरनं. तुम्ही म्हणा काही ठोकतो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं ठोकत असेल तर मानाचा. हा मग आपलं कामच तसं आहे, तुम्ही काही म्हणा. याला खैरेकडून पैसे भेटलेले, कालपर्यंत म्हणत होता नाही उभा राहणार. सगळ्या मुसलमान धर्मगुरूंनी सांगितलं याला उभं करू नका, हा म्हटला मी उभा राहणार नाही आणि वेळेवर उभा राहिला. का? पाच कोटी भेटले ऍडव्हान्स. ते शिवाय हिंदूंना, म्हणजे हिंदू माझ्याकडे, ह्याचं दुकान बंद पडत चाललं ना खैरेचं, मग आता हे दुकान चालू कसं करायचं? लाव मॅम कामाला. मग ते हिरवे झेंडे घेऊन बाहेर पडले की हिंदूंची डोकी फिरतात आणि हिंदू म्हणतात की चला आपण भगवे झेंडे घेऊन बाहेर पडू आणि खैरे बाबाचं कल्याण होऊन जातं. हे नेहमीचं पॉलिटिक्स. आज मुस्लिम लोकांना मला या ठिकाणी सांगायचं वाटतं, तरुणांना खास करून, हे सगळं खेळ खैरेंचा आहे, दुसरा कोणाचा नाहीये. काय म्हणतात, मुसलमानांचं आठ लाख मतदान आहे आणि जर हिंदूंचं मतदान डिवाइड झालं तर मुसलमान निवडून येईल आणि आपल्या रजाकारी आणेल. तुम्हाला माहिती आहे कोणाला किती मतदान आहे मुसलमानांचं? अख्ख्या जिल्ह्याचं मतदान मोजून घ्या लोकसभा मतदारसंघाचं दोन लाख छप्पन हजार आहे फक्त, दोन लाख छप्पन हजार. किती पैकी? अठरा लाख पैकी. आता या दोन लाख छप्पन हजारामध्ये पन्नास टक्के शहरात आणि पन्नास टक्के ग्रामीण भागात आहे, बरोबर आहे? आता हे पन्नास पन्नास टक्के जे ग्रामीण भागात आणि शहरात आहे, आपण शंभर टक्के घटकाभर पुरे जिल्ह्याचे धरून घेऊ. पुरेपूर मतदान होतं का? साठ टक्के मतदान होतं. आणि साठ टक्के मतदान जर झालं म्हणजे एक लाख ऐंशी हजार मतदान झालं, बरोबर आहे? दीड लाख किंवा एक लाख ऐंशी हजार धरून घ्या जास्तीत जास्त. आता ह्याच्यात एवढं मतदान झालं तर हे पुरस्पुर ह्याच्या बाबाचं आहे का इम्तियाजच्या? नाही. ह्याच्यात harshavardhan_jadhav बी आहे, ह्याच्यात काँग्रेस बी आहे. मग ह्याच्या वाट्याला किती येणार? मोठ्या मुश्किलीने साठ सत्तर हजार, ऐंशी हजार मध्ये याच्या वाट्याला येतील. मग ऐंशी हजार मतं कुठं आणि अठरा लाख मतं कुठं?
मग ऐंशी हजार मतावर काही खासदार होणार आहे का इम्तियाज? इम्तियाज खासदार होत नाही, इम्तियाज सुपारी मास्टर आहे. सब मुसलमान एकत्र हो गए, क्या कर लो आणि क्या कर लो मुसलमान एकत्र होके. त्यामुळे हे सगळं खोटारडं आहे. मी मुस्लिम तरुणांना खास करून सांगतो, याच्या नादी लागू नका. हे कधी तुम्हाला विकून निघून जातील तर तपास पण लागणार नाही. आणि हे विकलेलंच आहे मी तुम्हाला. हम पूरे मुसलमान का वोट लेके हम वातावरण दूषित कर देते, फिर खैरे साहब तुम चुन के आएंगे. और किती बारा चले साऱ्या दुनियेचा चोर आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे, पण तिकीट नाही का मग उद्धव ठाकरे त्याचं? इम्तियाज उभा राहणार नव्हता, पण इम्तियाज उभा राहतो. काय गडू बंगाल आहे हे सगळं? हा, लोक म्हणून राहिले झांबड का झांबड हो जाएगा. हा, तरी पण तिकीट कोणाला? झांबडला. कस काय? कानात बिड्या आहे काँग्रेसच्या लोकांच्या. हे पडणारा माणूस त्याला त्याला तिकीट देऊन टाकलं. हा, किती गंमत आहे. माझं नाव घेत होते मध्ये हर्षवर्धनला तिकीट द्या, माझी इच्छा नव्हती, पण लोक म्हणले नाही करून घ्या करून घ्या. हे काही काही आमच्या पण लोकांची फटतेच ना, त्यांना वाटते कसं शक्य आहे बुवा, कसं शक्य आहे बुवा, घ्या रे एखादा पक्ष, घ्या रे एखादा पक्ष. हा, मी म्हटलं अरे मला नाही घ्यायचं, माझ्या दम आहे, शेजारच्या माणसाच्या भरोश्यावर मी संसार करत नाही, माझे पुढचे चालतात, गरज नाही मला याची. पण नाही नाही तुम्ही घ्याच, घे बाबा दे बाबा, म्हटलं देत असेल तर दे. काय झालं तिथं? जादू मंतर छू मंतर ओम फट स्वाहा, तात्या विंचू, तात्या विंचू जाऊन बसला दिल्ली. त्याला वाटलं चला हे लफडं होऊन जाईल कैची. काय चालू आहे हे सगळं मॅनेजमेंट आहे. कॉर्पोरेट लोक आहे ना तुम्ही, तुम्हाला ही भाषा कळत असेल. मॅनेजमेंट आहे, मॅनेजमेंट, सगळ्यांचं मॅनेजमेंट. शिवसेनेचं तिकीट कोणाला मिळायला पाहिजे, काँग्रेसचं तिकीट कोणाला मिळायला पाहिजे, एमआयएम उभं राहायचं का नाही उभं राहायचं, अपक्ष कोणी उभं राहायचं, हे सगळं मॅनेज आहे. हे सगळं वाटून घेतात, सगळे वाटून घेतात, काही कोणाला पडलेली नाहीये. हे सगळं मॅनेजमेंट, सगळं वाटून घेण्याचे प्रकार सध्या सुरू आहे. आणि ह्याला फक्त भेद मी दिलेला आहे. हर्षवर्धनची भूमिका स्पष्ट आहे. रयतेचं राज्य ही हर्षवर्धनची भूमिका आहे. रयतेचं राज्य, लोकांचं राज्य, लोकांचं ऐकलं गेलं पाहिजे. एखादा गरीब माणूस जर तहसीलदारकडे गेला तर तहसीलदारांनी रिस्पेक्टफुली त्याच्याशी वागलं पाहिजे. एखादा गोरगरीब तरुण जर मुद्रा लोन मागायला बँकेत गेला तर बँकेच्या मॅनेजरने त्याला इज्जतीची वागणूक दिली पाहिजे. ह्याच्या ह्याला म्हणतात रयतेचं राज्य. हर्षवर्धन ह्याच्यासाठी उभा आहे, ह्याच्यासाठी आमदारकी ठोकून आलेला आहे, ह्याच्यासाठी आलेला आहे आणि ती हिंमत त्या ठिकाणी घेऊन उभा आहे. आणि फक्त स्मरण करतो छत्रपती शिवाजी महाराजांचं, बाकीचं कोणाचं करत नाही तुम्हाला सांगतो. कारण मला महाराजांमध्येच ती ताकद दिसते की शून्यातून त्या माणसाने विश्व निर्माण केलं. आपण पण शून्यातून विश्व निर्माण करू. कमीत कमी माझ्या मागे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ तरी आहे. महाराजांच्या मागे काय होतं सांगा? काहीच नाही. पण त्या माणसाने केलं ना स्वराज्य स्थापन, किती दम असेल त्या माणसामध्ये, काय दम असेल त्या माणसामध्ये.
हा, काय दम असेल त्या माणसामध्ये. अरे आपण नुसते काय करतो, शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा, त्याला हार टाकायचा आणि जय शिवाजी जय भवानी, चालले घरी. काय खरंय, आपण पण थोडंसं शिका ना महाराजांचं.